नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आता आपण BatataVada बनवणार आहोत. आता ते बटाटे उकडायला टाकू. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, हळद आणि मीठ. मिरची टाकली, लसूण टाकला. बटाटे उकडून शिलून झालेले आहे. गॅसवरती भांडे ठेवा आणि मग तेल टाका. तेल गरम होऊ द्या. थोडी मोहरी टाका. आपण ठेचा टाकू. आता मिरची भाजून चांगली झालेली आहे. आता आपण ते कुचकरलेला बटाटा टाकू. हळद घालू, मीठ टाकू. आता आपण चिरलेला कोथिंबीर घालू. आता आपण हलवून घेऊ. आता थंड व्हायला बाजूला ठेवू. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. आता आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडं हळद घालू, त्यात 1 चमचा मीठ घालू, चवीनुसार मीठ आणि थोडं तेल. एका साईडनं फेटून घ्यायचं. बेसन असं झालं पाहिजे. हे बटाट्याची चटणीचे असे बनवून घ्यायचे गोलवडे आणि नंतर मग ते आपल्या बेसन पिठामध्ये टाकायचे, असे टाकायचे. भिजवलेली चिंच, त्याचा कोळ असा अर्क टाकून द्यायचा. 2 हिरव्या मिरची, कोथिंबीर टाका, थोडे जिरे टाका, चवीनुसार मीठ टाका. आता आपण त्यात चिंचेची चटणी, हिरवी चटणी टाकू. त्यात थोडी लाल चटणी टाकू. वडा ठेवू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.